अजानबाहू हात, हातात त्रिशूळ आणि कमंडलू, कमरेला लंगोटी, पायात खडावा, डोक्यावर जटाचा संभार, भेदक डोळे, तेज नजर, गोलाकार मुखमंडल, कानाच्या लांब आणि पातळ पाळ्या, गळ्यात रुद्राक्षांची माळ. केवळ असामान्य योगीराजांच्या रूपानं जणू तेजच अवतरलं. अत्यंत मनोहारी रूप असलेला तो तरुण योगी योगीराज हिमालयातल्या अत्यंत दुर्गम स्थळी उभा होता. सर्वत्र बर्फवर्षाव होत होता. जणू काही सर्व सृष्टी त्या योग्यावर शुभ्रता, पावित्र्य, मांगल्य याचे उधळण करत होती. योगीराजांनी हळूवार डोळे उघडून पाहिलं. आपली करुणामय आणि आशीर्वादात्मक नजर त्या हिमाच्छादित पर्वतरांगावर टाकली आणि एक नव्या पर्वाचा सृष्टीच्या इतिहासात प्रारंभ झाला. तेज पराशक्तीचे हिरण्यगर्भातील पृथ्वीवर फाकले, पुनर्जीवन सृष्टीचे करण्या योगीराज अवतरले.